आपण बघत आहात Star Nine Marathi आणि यावेळेची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार हेमंत पाटील यांची उमेदवारी रद्द झाल्याची बातमी येत आहे आणि त्यांच्या जागी बाबुराव कदम हे नवीन उमेदवार असणार आहेत. बाबुराव कदम कोहळीकर यांच्या नावाची सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चा होताना दिसत आहे. बघूयात थोड्याच वेळात काय होते ते.